आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
श्री रामदेव बाबांची भंडाऱ्याची परंपरा यंदाही मोठ्या उत्साहात साजरी. ढोलीपाडा इथं अनेक वर्षापासून चालत आलेली श्री रामदेव बाबांची भंडाऱ्याची परंपरा यंदाही मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरी करण्यात आली आहे. साक्री तालुक्यात ढोलीपाडा इथं आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते करण्यात आली आरती व भंडाऱ्याचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे गावकऱ्यांची एकी. समाजातील सर्व घटक एकत्र येऊन आयोजन करतात, त्यामुळे सामाजिक एकात्मतेचं दर्शन घडतं. भंडाऱ्याच्या दिवशी पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली होती. अनेक लांब ठिकाणांहून लोक विशेषतः या सोहळ्यासाठी दाखल झाले होते. संपूर्ण परिसरात उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन तसेच महाप्रसाद यांचे सुंदर आयोजन करण्यात आले होते. भंडाराच्या निमित्तानं गावात जत्रेचं स्वरूप आलं होतं. विविध दुकाने, खेळणी, खाद्यपदार्थ यांच्या गजबजाटामुळं वातावरण रंगतदार झाले होते. गावकऱ्यांनी एकदिलानं केलेल्या परंपरागत आयोजनामुळे कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. श्री रामदेव बाबांच्या कृपेनं गावात ऐक्य, सौहार्द आणि सामाजिक जिव्हाळा वृद्धिंगत होत असल्याचं गावकरी सांगत होते. यावेळी उपस्थित साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळाताई गावित, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सागरदादा गावित, शिवसेना तालुका प्रमुख नगरसेवक पंकज मराठे व अजय जाधव, ढोलीपाड्या गावातील सरपंच, उपसरपंच, समस्त ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल राठोड.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.